शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025ला लोडिंग चाललं आहे नारायणगड बीडसाठी. श्री लक्ष्मण जायभाग, दत्ता सानप, रणजित जोगदंड, जावेद शेख, त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये श्री दगडू पवार वाटांबरे सांगोला यांची पण रोपं असणार आहेत. तर हे जे नारळ आहे मलेशियन ग्रीन डॉर्फ, 2.5 वर्षाचं रोप आहे. लावले की आपल्याला 2च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. रोप जे आहे हे 5-6 फूट उंचीचं रोप आहे. गेल्या वर्षी गेल्या 12 मेला पाऊस लवकर झाल्यामुळे आपल्याला रिबॅगिंग करता आलेलं नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंना ही जी रोपं आहेत ही रोपं मोठी उंची जास्त असलेली ग्रीन मलेशियन डॉर्फ झाडांना आत्ता जिथं पेरं सुटलेली आहेत, कारण रिबॅगिंगला आम्ही जे मटेरियल घेतो आहे रोपं शिल्लक राहिल्यानंतर रिबॅगिंगला वापरत असतो आहे. तर ती जी रोपं आहेत ही मोठी रोपं शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात 375 रुपयानं घरपोच होते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर आता आपण श्री लक्ष्मण जायभाग यांचं जे लोडिंग बघायला आलो आहे, अशा प्रकारचा 180 नारळ आहे, तो लोडिंग चाललं आहे नारायणगड बीडसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ. हा नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 वर्षामध्ये उत्पादन चालू होतो. त्याचबरोबर लागवड अंतर बांधाला 15 फूट करायचे आहे. प्लॉटमध्ये झिगझॅग पद्धतीनं 20 बाय 20, 15 बाय 15वरती लागवड करू शकतो. एकरात 200 रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 वर्षात उत्पादन चालू. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. खात्रीशी रोपावरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता ही जी रोपं आहेत ही रोपं पाऊस लवकर झाल्यामुळे रिबॅगिंग न केल्यामुळे आपल्याला उंचीला मोठी आहेत. तरी शेतकरी बंधूंना कमी दरामध्ये 375 आपण पोच देतो आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता नारळ शेती लागवड करताना याला ट्रॅक्टरनं सरी पाडा. जर प्लॉट करायचं असेल तर बांधाला लावायचं असेल तर 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 22 टीनची आळवणी घ्यायची आहे. त्याचबरोबर नारळाला मिठाची गरज असल्यामुळं आपण खड्ड्यामध्ये मीठ, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं लागतं. प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीने द्यायचं आहे. आता जी पानं बांधलेली आहेत ही लागवडनंतर 8-10 दिवसांना सोडायची आहेत. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन. ए ते पिशवी बदल, रोप बदलते, बदलते रोप, बदलते रोप. बघू शकतोय आपण खात्रीशी रोपावरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. बढते ते रोप काढा खाली.
काढायचं आहे हो, खराब आहे.
खात्रीशी रोपावरच योग्य सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. चॅनलला लाईक करायचं.
ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची मलेशियन ग्रीन डॉर्फ आहेत. जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत. कोकणातील माती पिशवीमध्ये दिसतात. स्वतः बनवलेले रोपं आहेत. महाराष्ट्रात आपली मलकापूर आणि त्याचबरोबर लांजामध्ये 2 ठिकाणी युनिट आहेत. रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. ज्या शेतकरी बंधूंना बागा बघायच्या आहेत तिने चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या महाराष्ट्रात 500 बागा नारळ लागलेले आहेत, त्या पाहता येतील. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारे जे आहेत, नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं आहे. खात्रीची रोपावर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अनुदानला बिल. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.